नमस्कार. विषय शरद पवारांच्या संदर्भातला आहे. निवडणूक म्हटलं की शरद पवार आणि त्यांची वक्तव्य याचा ताळमेळ लावणं आजपर्यंत कुणालाही जमलेलं नाही. शरद पवार निवडणुकीच्या काळात विशिष्ट पद्धतीचे संकेत देतात असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि हे बऱ्याच प्रमाणात खरं देखील आहे. परंतु आजपर्यंत शरद पवारांच्या मनाचा ठाव घेणारा कार्यकर्ता सापडलेला नाही. शरद पवार जे बोलतात नेमकं त्याच्या विरुद्ध कधी कधी करतात. ते ज्यांच्या मनात जे असतं ते कधी ओठावरही येत नाही. नुकताच कराड उत्तर आणि कराड दक्षिण या संदर्भात एक मेसेज सोशल मीडियावरून व्हायरल होत आहे. नक्की या व्हायरल होणाऱ्या मेसेज मागचं सत्य काय आहे याबाबत आपण आज बोलणार आहोत. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील जुने जाणते आणि मुरब्बी राजकारणी म्हणून ओळखले जातात. शरद पवार हे अप्रत्यक्षपणे अनेक गोष्टी बोलून जात असतात आणि ह्या अप्रत्यक्षपणे बोललेल्या गोष्टी त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर बरोबर पोचत असतात. जी गोष्ट त्यांना थेट बोलता येत नाही ती त्यांच्या वक्तव्यातून आणि कृतीतून कधीकधी ते सांगून जातात आणि यालाच शरद पवारांच्या कार्यकर्त्यांच्या भाषेत शरद पवारांनी दिलेला संकेत असं म्हटलं जातं. नुकताच निवडणुकीच्या पूर्वी एक 4 दिवस अगोदर कराड उत्तर आणि कराड दक्षिण या मतदारसंघाबाबत एक मेसेज सोशल मीडियावरून फिरत होता. तो मेसेज असा होता की कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील यांना निवडून आणा आणि पृथ्वीराज चव्हाण यांना पाडा. थोडक्यात काय की तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांसाठी प्रयत्न केले नाहीत तरी चालेल, परंतु बाळासाहेब पाटलांना निवडून आणा असा या मेसेजचा अर्थ होता. तर या सोशल मीडियावर फिरत असलेल्या मेसेज संदर्भात मी त्याची सत्यता पडताळण्यासाठी शरद पवारांच्या सातारा जिल्ह्यातील दौऱ्याची सगळी भाषणं पुन्हा पुन्हा ऐकली. संपूर्ण सातारा दौरा ते कुठं कुठं गेले, कुणाशी भेटले, कुणाशी बोलले या संदर्भातही काही माहिती गोळा केली आणि त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हा मेसेज याच्यामध्ये कुठलंही तथ्यता नाही. परंतु मी एक पत्रकार आहे, त्यामुळं मला या मेसेजबाबतची अधिक उत्सुकता लागून राहिली होती. त्यामुळं मी एका शरद पवारांशी संबंधित असणाऱ्या जुन्या कार्यकर्त्याशी या संदर्भात बोललो आणि या मेसेज संदर्भात त्याच्याशी चर्चा केली. तर त्यानं मला असं सांगितलं की कदाचित शरद पवारांच्या मनात असं असावं की येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं जर सरकार या राज्यामध्ये आलं तर पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री पदासाठी प्रमुख दावेदार राहतील आणि पृथ्वीराज चव्हाण जर मुख्यमंत्री पदासाठी दावेदार राहिले तर शरद पवारांच्या मनाचा कल हा बाळासाहेब थोरात यांच्या बाजूने सध्याचा दिसतोय.
या पार्श्वभूमीवर त्यांना पृथ्वीराज चव्हाण हे तिथून निवडूनच येऊ नयेत असं वाटत असेल असं त्यानं मला सांगितलं. परंतु एकूण परिस्थिती बघता सध्या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना महाविकास आघाडीचं सरकार जर आणायचं असेल तर महाराष्ट्रातल्या एकही सीटवर असा प्रयोग करणं त्यांना त्यांच्या दृष्टीनं सध्या शक्य नाही. एकही सीट गमावणं हे त्यांच्या दृष्टीनं सध्या योग्य होणार नाही. त्यामुळं हा केवळच कुणीतरी खोडसाळपणे टाकलेला मेसेज दिसतोय, यावर माझं एक ठाम मत झालं. त्यानंतर मला शरद पवारांची ही निवडणूक काळात संकेत देण्याची पद्धत आहे त्याबाबतचे बरेचसे किस्से आठवले आणि त्यातला एक किस्सा आज मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. साधारणपणे 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी पत्रकारितेत तेव्हा नवीनच होतो. त्यावेळेला सोशल मीडियाचा फारसा प्रचार नव्हता किंवा सोशल मीडिया अस्तित्वातच नव्हता. तर या वेळी पुणे जिल्ह्यातील दोन मतदारसंघासंदर्भातला हा किस्सा आहे. मला नक्की साल आणि ते दोन मतदारसंघ आठवत नाही, मात्र किस्सा आठवतोय. शरद पवारांची पुणे जिल्ह्यात एक सभा झाली आणि या दोन मतदारसंघामध्ये शरद पवारांनी आपल्या नेहमीच्या पद्धतीनं पक्षाव्यतिरिक्त दोन बंडखोर आपले स्वतःचे म्हणून अपक्ष उभे केलेले होते आणि या बंडखोरांना ते निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील होते. या संदर्भात त्यांनी पुणे जिल्ह्यात जे एक भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांचं एक वक्तव्य असं होतं की आता म्हातारपणी चालण्यासाठी काठी आणि त्यानंतर संध्याकाळी चहा पाण्याची सोय झाली म्हणजे आयुष्य आरामात जातं. पवारांच्या या वाक्यामध्ये त्या दोन अपक्ष उमेदवारांच्या चिन्हाचा अप्रत्यक्षपणे त्यांनी उल्लेख केलेला आपल्याला आढळून येतो. त्यातलं एक चिन्ह म्हणजे काठी आणि दुसरं चिन्ह होतं कपबशी. जे काठी आणि चहा चा उल्लेख त्यांनी केला तो या संदर्भाने केला आणि याला म्हणतात शरद पवारांनी संकेत देणं. शरद पवार हे एक महाराष्ट्राच्या राजकारणातील अजब रसायन आहे आणि त्यांनी दिलेले संकेत हे त्यांच्या कार्यकर्त्यांनाच बरोबर कळतात आणि ते ज्यांना पोचायचे त्यांना बरोबर पोचवले जातात. शरद पवारांनी या ठिकाणी हा जसा संकेत अप्रत्यक्षपणे त्यांच्या कार्यकर्त्यांना दिला तसा संकेत यावेळी सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर त्यांनी कुठेही दिलेला मला तरी आठवत नाही. मी त्यांचा संपूर्ण भाषणं या दौऱ्यातली पुन्हा पुन्हा ऐकली, मात्र त्यात मला कुठलाही कराड उत्तर आणि कराड दक्षिण संदर्भातला यावेळचा त्यांचा संबंध कुठेही लागलेला नाही. एकूणच काय, शरद पवारांची एक संकेत देण्याची विशिष्ट पद्धत असते. तुम्हालाही याबाबत काही शरद पवारांचे संकेत माहीत असतील, काही किस्से असतील तर ते आम्हाला जरूर कमेंट करून कळवा.